शिवसैनिक आणि मनसे सैनिक हे शेवटी एकाच घरातील माणसं आहे. सध्या फक्त घरं वेगवेगळी आहेत. मराठी लोकं आता काकुळतीला येऊन म्हणत आहे की ठाकरेंनो एक व्हा, हीच ती वेळ. ही वेळ निघून गेली तर संपलं. मराठी मतांमध्ये फाटाफूट हीच भाजपच्या यशाची गुरुकिल्ली आहे. कारण भाजपकडे EVM आणि एक गठ्ठा गुजराती, UP Bihari मतं आहेत. आता शिंदे गटाचे नेते पण भाजपची भाषा बोलू लागले आहेत. जर चुकून सगळ्या महापालिका भाजपच्या ताब्यात गेल्या तर सगळे भैय्ये मराठ्यांवर तुटून पडतील.
आज मुंबईची निवडणूक असेल, ठाण्याची निवडणूक असेल, मुंबईच्या आसपासच्या 6-7 महानगरपालिका असतील, अगदी मीरा भाईंदर असेल, वसई विरार असेल, भिवंडी असेल, कल्याण असेल, उल्हासनगर, कल्याण डोंबिवली, ह्या सगळ्या ज्या महानगरपालिका, नवी मुंबई असेल किंवा आसपासच्या क्षेत्रातल्या, मग नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर, अगदी खालची कोल्हापूर, या सगळ्या महानगरपालिका यांच्या अनुषंगाने जर आजही पक्ष जिवंत ठेवायचा असेल, महानगरपालिकांमध्ये म्हणतोय मी, पक्ष कधी मरत नसतात, तर ही युती होणं फार गरजेचं आहे. कारण मराठी मतांमधली फाटाफूट हीच भारतीय जनता पक्षाची यशाची वाट आहे आणि यशाची गुरुकिल्ली आहे. हे जर तुम्हाला अजूनही कळत नसेल तर तुम्हाला मी एक साधं गणित तुम्हा सर्वांसमोर ठेवतो. मुंबई महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाकडे 2017 साल झालेल्या निवडणुकीमध्ये 84 नगरसेवक निवडून आले. त्यापैकी 53 नगरसेवक, 84 पैकी 53 नगरसेवक हे परप्रांतीय आहेत. परप्रांतीयमध्ये सुद्धा एक फोड जर केली मी, पुढची फोड, त्यातले जवळपास 40 नगरसेवक हे एकट्या गुजराती समाजाचे आहेत आणि 13 नगरसेवक उत्तर भारतीय, म्हणजे 13 मध्ये काही उत्तर भारतीय आणि काही मला वाटतं दक्षिण भारतीय एखाद दुसरा असावा. होय, मग हा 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 संदेश काय आहे लक्षात घ्या. तुम्हाला थेट संदेश आहे, समोरच्यांकडे विशिष्ट समाजाची मतं एकगठ्ठा पडतायत, विशिष्ट प्रांताची मतं एकगठ्ठा पडतायत. त्यांच्यासाठी काय केलंय त्या ह्यांनी आम्हाला माहित नाही, पण शेवटी काय असतं, यांना हा कमळ का जवळचा वाटतो हे त्यांचं त्यांनाच माहिती. ज्यावेळेस तुमच्यावर संकट येतात, आम्ही स्थानिक असतो तुमच्यासाठी, इथले भूमिपुत्र तुमच्यासाठी धावून जातात. पण ठीक आहे, जे काही असेल ते प्रत्येकाच्या शेवटी ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये आपण कुणावर या कमळीसारखा रुबाब दाखवू शकत नाही, छेडाछाडी करू शकत नाही, त्या यंत्रणाशी मशिनीशी छेडाछाडी करून आपण निवडणुका जिंकत नाही, आपण थेट आहे. आज यांच्याकडे एक गठ्ठा मतदान होतं आणि तुमच्या म्हणजे समजा आज मुंबईची जर टक्केवारी सांगितली तर मराठी टक्का हा परप्रांतीय टक्क्यापेक्षा कमी आहे, 25% आसपास मराठी टक्का आहे मुंबईमध्ये. मग हा 25% याच्यामध्ये शिवसेना येणार, याच्यामध्ये मनसे येणार, याच्यामध्ये भाजप स्वतः तोंड मारायला येणार, त्यामध्ये काँग्रेस असणार, राष्ट्रवादी काँग्रेस काही प्रमाणात असणार, आता ह्या टोळ्याही असणार, कारण अनेक नगरसेवक घेतलेत, प्रत्येकाचे 100-200 तर मतदान नक्कीच असेल आपापल्या भागामध्ये. रिपब्लिकन पक्ष असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, या सगळ्यांचा त्याच्यामध्ये समावेश आणि इतर प्रांताची मतं एक गठ्ठा कमळीला आणि कमळीच्या बगलबच्च्यांना. इथेच हे गणित स्पष्ट आहे. आजच शिवसेनेच्या जर तुम्ही 93 नगरसेवकांमध्ये जर बघाल 2017च्या, तर 2 नगरसेवक हे फक्त परप्रांतीय आहेत, बाकी सारेच्या सारे नगरसेवक ही मराठी आहेत, मराठी नगरसेवक. इथेच स्पष्ट आहे आपल्याला काय येणं गरजेचं. शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील, शेवटी आपण एकाच घरातली माणसं. फक्त आपली घरं जरी वेगवेगळी झाली असती तरी माणसं एकाच बाण्याची. कालच मला वाटतं मनसेच्या ठाणे जिल्हाध्यक्षांचं, ठाणे पालघर जिल्हाध्यक्षांचं अविनाश जाधवांचं एक स्टेटमेंट माझ्या कानावर पडलं. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ह्या नारायण राणेने किती वेळा फोन केले सन्माननीय राज साहेबांना. ज्यावेळेस तुम्हाला रत्नागिरी सिंधुदुर्गातनं निवडणूक जिंकायची होती, तुम्हाला मनसेची गरज पडली होती आणि निकालही तेच सांगतो मी, 4,48,000 नारायण राणेंना, 4 लाखाचं मतदान विनायक राऊतांना आणि 15-16 हजारांचं मतदान डमी विनायक राऊतांना, जो डमी उभा केला गेला होता. 25 ते 30 हजार मताधिक्याने हा नारायण राणे तिकडे लोकसभेमध्ये गेलेला आहे. किती? 25 ते 30 हजारच्या मताधिक्याने. याला ह्यांनी बालेकिल्ले म्हणावं? तो बालेकिल्ले हा शब्द वापरताना सुद्धा शरम वाटली पाहिजे.
और दो भाई की ताकत क्या है? एक इधर 0 MLA, दूसरे इधर 20. करो ना मल्टीप्लाई, काय मग आपल्या प्लस करो, कितना होता है? फर्क नहीं पड़ते कौन.
व्हिडिओत म्हणतायत नारायण राणे राज ठाकरेंची आणि उद्धव ठाकरेंची ताकद काय, एकाकडे 0 एकाकडे 20, आम्ही 212 आहोत. हे असं अंकगणित राजकारणात चालतं का या माणसाला? आता जाऊ दे, यांना काय शिकवायचं, आपण यांच्या समोर अगदी लहान ना. ह्यांचं अख्खं राजकारण म्हणजे ह्यांनी एक अशी महान कारकीर्द केलेली आहे महाराष्ट्रामध्ये, महान कारकीर्द जी काल परवाच भूषण गवई साहेबांनी लाथाडली. पाहिली तुम्ही की नाही पाहिली? वनजमिनींमधला हा घोटाळा, असे अनेक महान घोटाळे केले गेलेले आहेत, जे काही असेल ते. पण ठाकरे बंधू हे पॉवरफुल आहेत, हे आजही ताकदवान आहेत, हे स्वतः अविनाश जाधव काल म्हणाले. त्यांचा एकदा हा व्हिडिओ पहा.
म्हणणं की ठाकरे बंधू एकत्र आले तर तरी दोघांमध्ये ताकद काय? एकीकडे 0 तर एकीकडे 20 आमदार आहेत.
मग कशाला दखल घेता आमची? दखल कशाला घेता? भीती कसली आहे मग? आणि नारायण राणे साहेबांना आदरपूर्वक मी सांगू इच्छितो की मैत्रीला थोडेसे जागा, हेच राज ठाकरे होते की जी तुमची तिकीट वाढवण्यासाठी तुमच्यासाठी कोकणामध्ये एक सभा घेतली होती आणि ती सभा घेण्यासाठी किती फोन येत होते हे मला माहिती आहे. त्यामुळे जर तुम्हाला स्वतःला निवडून आणण्यासाठी जर राजसाहेबांची सभा आवश्यक वाटत होती, याचा अर्थ आमची महाराष्ट्रात ताकद काय आहे कोणी सांगायची गरज नाही आहे.
का वाटतं ठाकरे
मी सांगतो तुम्हाला, हे दोघंही भाऊ भाऊ प्रचंड ताकदीचे आहेत. हां, आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरोघरामध्ये आज ही युती व्हावी अशी प्रत्येक मराठी माणसाची इच्छा आहे. ज्या दिवशी होईल त्यावेळेला भारतीय जनता पक्ष नारायण राणे साहेबांना नक्की प्रश्न विचारेल, तुम्ही काय या सगळी या आगीमध्ये तेल टाकलं.
आणि ह्या ठाकरे बंधूंची ताकद भविष्यामध्ये काय असणार आहे, ही युती होईल, मी तशी अपेक्षा ठेवून चालतो. माझ्या मनात मी आशावादी आहे. सध्या काळाची गरज काय आहे, सध्या काळ काय सांगतो, सध्या आपण दोनही पक्ष कुठल्या दिशेने जात आहोत. आजही शिवसेना 20 आमदारांची धनी आहे. अशाही या फुटीर परिस्थितीमध्ये सुद्धा आजही शिवसेना 20 आमदारांची धनी आहे, हे मला इथे नमूद करावं लागेल. आजही मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची ताकद ही, तुम्ही म्हणाल हे गट तट वगैरे सगळं, पण आजही मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची ताकद आहे. आतापर्यंत सारे सर्वे सांगतायत. आजही 9 खासदार, 10वा खासदार आमचा 47 मतांनी पडला. 9 खासदार किंवा 20 आमदाराचा पक्ष असला हा शिवसेना पक्ष आहे, आजही आहे, धनी आहेत. आणि ते त्या पक्षाचे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे हे 20 आमदार आणि 10 खासदार असलेल्या पक्षाचे धनी आहेत. आपल्याला भविष्यामधली वाटचाल या सगळ्या टघ्यांना बाजूला करून महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँड अशी करायची असेल तर आत्ताच्या घडीला एकत्र येणं हे फार गरजेचं आहे. आणि आहेत मनसैनिक असतील, मनसेचे नेते असतील, काही विशिष्ट सोडले, एखाद दुसरे टघे सोडले, काय होईल भविष्यात ते आपण पाहूच. तुर्तास मी या विषयावर जास्त काही न बोलता वेट अँड वॉचच्या स्थितीमध्ये आहे. पण होय, ही युती भविष्यात होईल ही माझी अपेक्षा आहे आणि काळाची गरज सुद्धा आहे. आणि मराठी माणसाच्या मनाच्या, आता बघा तुम्ही, आता तुम्हाला याच्यातून काय घ्यायचं आहे मतितार्थ, मराठी माणसाच्या त्या मनाचं ते गांभीर्य ओळखा, त्याच्या मनाची स्थिती ओळखा आणि त्याच्या मनाला सुद्धा एक न्याय द्या, एक रिस्पेक्ट द्या, त्याचा आदर करा त्याच्या मनाचा. आणि तो म्हणतोय ना एकत्र या, एकदा एकत्र येऊन तर पहा महाराष्ट्रात काय बदल घडतो.